नर्मदे हर, नर्मदे हर. आज आमच्या परिक्रमेचा बारावा दिवस आहे. आज दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही रात्री विश्रामाला आधी सेमलेट या गावामध्ये सरपंचजींच्या आश्रमामध्ये होतो. त्यांनी गावातच वेगवेगळ्या जागेत व्यवस्था केली होती. भरपूर परिक्रमावासी होते. आणि पुन्हा पहाटे लवकरच निघून आम्ही मार्गक्रमण करत आहोत. नर्मदे हर, मात नर्मदे हर, नर्मदे हर. अशी परिक्रमा चालली आहे. रस्ते अवघड आहेत, पण आनंद आहे सगळा.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. वर नर्मदे हर. असा विशाल पर्वत आहे. खालून पाण्याचा आवाज येतोय, असेल पाणी कदाचित. सुंदर निसर्ग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या तटावर मध्य प्रदेश राज्य आहे आणि ही झरकन नदी आहे. तर तिकडच्या तटावर जायसाठी नावेचा उपयोग करावा लागतो आहे.
नहीं नहीं, तिकडून बस, उधर से बस लगती है ना.
तर ही नाव आम्हाला तिकडच्या तटावर म्हणजे महाराष्ट्रात नेऊन सोडणार आहे. तिकडच्या तटावर महाराष्ट्र आहे आणि इकडे मध्य प्रदेश आहे आणि मध्ये ही झारखंड नदी आहे. त्या नदीचा संगम पुढे नर्मदा मातेशी झालेला आहे आणि या संगमातून नर्मदा मातेचं बॅकवॉटरमुळे हे पाणी इथं थांबलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बाबाजी आहे कालूराम.
अब पाय हमारे से भी नहीं, हम भी नाप गिनी गिनी पाय धरी रहे.
हे बाबाजी बसले तिथे. हे आहेत कालूराम वर्माजी.
नहीं वो बैला हमसे नहीं.
यांचं हे अन्नक्षेत्र आहे. यांना चार लोक मदत करतात आणि या ठिकाणी परिक्रमावासीसाठी उत्तम सेवा दिली जाते. नर्मदे हर, नर्मदे हर. येथे आम्ही भोजन प्रसादी प्राप्त केली आणि इथून पुढे भाबरी आश्रमाकरता आम्ही आता मार्गक्रमण करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर.